नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे. इयत्ता दहावी मराठी पहिला पेपर आपला मराठीचा असणार आहे आणि आज आपण मराठी विषयावर चर्चा करतोय आणि त्यातलं पत्रलेखन नेमकं कसं लिहायचं, कारण होतं काय की आपल्याकडून छोट्या छोट्या मिस्टेक्स होतात, त्यामुळे पत्रामध्ये आपल्याला कमी मार्क मिळतात. सहा मार्काचा प्रश्न आहे, म्हणजे मराठी अक्षर भारती इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी, सेमी इंग्लिशच्या आणि मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी पत्राचं स्वरूप आणि गुण सारखेच आहेत साधारणतः बघायला गेलं तर. आता या सहापैकी सहा मिळव मिळवायचे कसे किंवा सहापैकी जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे आणि पत्रामध्ये कुठे तुमचे मार्क जाऊ शकतात, कशा प्रकारे नेमकं पत्र कसं लिहायचं, विनंती अर्ज असेल, मागणी पत्र असेल, या सगळ्या प्रकारची पत्र कशी सोडवायची, कशी लिहायची, अशी दोन नमुने आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाची आहे. दहा मिनिटाची व्हिडिओ असेल, संपूर्ण बघा. पत्र लेखनाचा तुमचा जो प्रॉब्लेम आहे, जी समस्या आहे, ती या एका पत्रामधून, एका व्हिडिओमधून दूर होईल. ओके, तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत आणि अजूनपर्यंत ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब करू नका, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण विचार केला तर प्रश्न क्रमांक पाचव्यातला अ जो आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला पत्र जे आहेत ती दोन पत्र असतात, त्यापैकी आपल्याला एक पत्र लिहायचं असतं आणि त्याला एक ऑप्शन म्हणून सारांश लेखन सुद्धा असतं, परंतु पत्र लिहिणं हे जास्त सोपं आहे. बघा इथं कसं असतं, याच्यामध्ये पाच पॉईंट पाच अ एक मध्ये पत्रलेखनात मागणी, विनंती किंवा कौटु कौटुंबिक पत्र, तीन पत्र असतात. त्याच्यामध्ये यापैकी एक औपचारिक पत्र असतं आणि एक अनौपचारिक पत्र असतं किंवा दोन्ही सुद्धा औपचारिक पत्रे असू शकतात. त्यामुळे आपल्याला औपचारिक पत्र लिहायची जी जो काही सराव आहे, जी काही प्रॅक्टिस आहे ते जास्त करायचे आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये रोजच्या व्यवहारामध्ये आपल्याला औपचारिक पत्राची जास्त गरज भासते, कारण आता अनौपचारिक पत्र जी आहेत ते आता बंद झालेले आहेत. मामाला, काकाला, दादाला पत्र लिहित नाही, थेट आता फोन करतो किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करतो किंवा व्हिडिओ कॉल करतो. आता काय पत्र लिहिण्याच्या भानगडीत परत पडत नाही. परंतु नगरपालिका तुमच्या घराच्या आजूबाजूला कचरा नेमका साठतोय किंवा गटाराची समस्या आहे, लाईटीची समस्या आहे, तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागतो, त्यासाठी पत्र लिहावं लागतं. नगरपालिकेमध्ये असेल किंवा कुठेही असेल, ग्रामपंचायत कार्यालयात, तिकडे तुम्हाला पत्र लिहून तुमची समस्या सांगावी लागते. ओके, तर औपचारिक पत्र जे आहेत ती आपल्याला जास्तीत जास्त लिहिण्याचा सराव आपल्याला करायचा आहे, जेणेकरून पेपरमध्ये सुद्धा आणि आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये सुद्धा याचा उपयोग जास्त आपल्याला होईल. ओके, तर नेमकं बघा याच्यापैकी एकच पत्र लिहायचं असतं. आता या पत्राला गुण कसे असतात, मार्क कसे दिले जातात ते समजून घ्या. बघा गुणांचं विभाजन कसं आहे, की मायना जो तुम्ही ज्यावेळेस लिहिता सुरुवातीचा दिनांक, प्रति, कोणाला पत्र लिहायचं, त्याचा पत्ता वगैरे, नाव गाव पत्ता त्याचा लिहितो, याला साधारणतः दोन मार्क असतात. ओके, आणि त्याच्यानंतर विषय लिहिणं आणि विषयानुसार मजकूर लिहिणं आणि जी काही तुम्हाला कृती दिली त्या कृतीला अनुसरून मजकूर लिहिणं. ओके, तर असं ते त्याला कृतीला अनुसरून मजकूर आपल्याला लिहायचा आहे, तर तिथे तुम्हाला तीन मार्क असतात. म्हणजे जो तुम्ही सगळ्या त्या गोष्टी डिटेलमध्ये लिहिता आतमध्ये त्याला तीन मार्क आहे. आणि जो शेवटचा खालचा जो मायना आहे बाबा आपला विश्वास वगैरे, त्याच्यानंतर ईमेल I D वगैरे बाकी सगळ्या गोष्टी टाकतो आपण, तर त्याला तुम्हाला साधारणतः एक मार्क. म्हणजे अशा प्रकारे दोन आणि तीन पाच आणि एक सहा मार्क आहे. त्यामुळे हे तीनही टप्पे खूप महत्त्वाचे आहेत, कुठेही चूक झाली नाही पाहिजे. मायनामध्ये मायना लिहिताना दिनांक व्यवस्थित असला पाहिजे. ओके, आणि त्याचबरोबर विषय तुम्ही जो मांडताय तो व्यवस्थित मांडला पाहिजे. तुमचे मार्क इथे जाऊ शकतात. इथे जर तुम्ही सगळं व्यवस्थित असेल तर इथे दोनपैकी दोन मिळतील, इथे एक पैकी एक मिळतील, म्हणजे तीन मार्क तर ओके आहे. गेले तर या तीन पैकी जातील. एखादा समजा तीन पैकी एक गेला तर अधिक दोन बरोबर पाच मार्क आरामात कोणालाही पडू शकतात. पण इथं जर मार्क जर गेले तर मग काय उपयोग आपला. ओके, इथे मार्क नाही गेले पाहिजे. मध्ये इथे गेले तरी चालतील एखादा मार्क, पण बाकी इतर ठिकाणी मार्क गेले नाही पाहिजे. ठीक आहे, आता बघा पुढचा मुद्दा आपण समजून घेऊयात काय. पुढच्या मुद्द्यामध्ये जर आता आपण या ठिकाणी नीट समजून घेतलं, इथे बघा एक कृती आहे, पुढील जाहिरात वाचा आणि सूचनेनुसार कृती लिहा. आता ही जाहिरात नीट वाचायची काळजीपूर्वक. काय बाबा की मनाली दोन हजार एकवीस, मनाली पर्यटन स्थळ आहे, तुम्हाला माहिती आहे. चला मनाली, नुसतं बघायला नव्हे तर पूर्णपणे अनुभवायला. बाराही महिने सौंदर्याचा नजराणा. पहिल्या शंभर पर्यटकांमधील लकी पर्यटक बना आणि मनालीची सहल पूर्णपणे मोफत अनुभवा. राजमाता पर्यटन, टिळक रोड, खोपोली, चारशे दहा दोनशे तीन. आणि ईमेल I D दिलेला आहे यांचा, या संस्थेचा A B C at the rate काहीतरी आहे आणि संपर्कसुद्धा दिलेला आहे. तर आता दोन पत्रे. पहिली गोष्ट, एक पर्यटक या नात्याने काय लिहायचं आहे, राजमाता पर्यटन, टिळक रोड, खोपोली या संस्थेकडे मनाली सहल सहल माहिती पत्रकाची मागणी करायची. बाबा तुम्हाला मागणी करायची, तुमची जी सहल आहे त्याची ॲडव्हर्टाईज आम्ही बघितलेली आहे, जाहिरात बघितली बाबा पेपरला, आता आम्हाला त्याची रीतसर बाबा त्याचं जे माहिती पत्रक आहे ते थोडंसं आम्हाला पाठवा. ओके, दुसरी गोष्ट, मित्र या नात्याने तुम्हाला एक पत्र लिहायचं आहे. दिव्यांग मित्राला मनाली पर्यटनाला नेल्याबद्दल तुमच्या मित्राचे अभिनंदन. म्हणजे दिव्यांग पर्यटन आहे, दिव्यांग व्यक्ती आहे, डोळ्याने अधू आहे समजा, तर अशा मुलाला, अशा एका मित्राला, अशा मुलाला किंवा अशा एका मित्राला तुमचा दुसरा मित्र मनाली दाखवायला घेऊन गेलेला आहे, तर त्याला तुम्ही घेऊन गेलेला आहे तो, तर त्याचं एक अभिनंदन करणारं पत्र. तर अशा दोघांपैकी एक पत्र लिहायचं. तर आपण दोन्ही पत्र बघूयात. बघा, पहिलं जे पत्र आहे ते आपण औपचारिक पत्र बघू, जे तुम्हाला मागणी करायची आहे. ओके, तर ते या पत्रात काय बाबा की बाबा बघा, पहिली गोष्ट तारीख. आता तारीख लिहिताना काळजी काय घ्यायची, समजा ती जी सहल आहे ती जाणार आहे की तिला बाबा मार्च महिन्यामध्ये, तर तुम्ही पत्र लिहिताना साधारणतः मार्च महिन्याच्या सुरुवातीच्या तारखेला, म्हणजे समजा सव्वीस मार्चला जाणार आहे सर, तर पत्र लिहिताना एक दोन तीन मार्च ठीक आहे, नाही तर सव्वीस मार्चला जाणार आणि तुमचं पत्र लिहिले एक एप्रिलला तर ते चुकेल. तारखा लिहित असताना पत्राच्या त्या जरा व्यवस्थित काळजीपूर्वक लिहा. ओके, तर सप्टेंबर दोन हजार एकवीस दिनांक, प्रति बाबा कोणाला पाठवायचं, व्यवस्थापक, माननीय व्यवस्थापक राजमाता पर्यटन जो पत्ता खाली दिला होता तोच बाबा यांना पाठवायचा आहे. टिळक रोड त्यांचा पत्ता वगैरे सगळं डिटेलमध्ये लिहिलं. एवढं लिहिलं ना बाळांना तुमचे दोन मार्क फिक्स असतात. हां, त्याच्यानंतर विषय काय बाबा, मनाली सहलीच्या माहिती पत्रकाची मागणी करण्याबाबत, मनाली सहलीच्या माहिती पत्रकाची मागणी करण्याबाबत. मग आता पत्र लिहिताना काय करायचं की बाबा आम्ही कालच मी लोकमत वृत्तपत्रामध्ये तुमच्या सहलीच्या संदर्भातली बातमी वाचली, बातमी किंवा जाहिरात वाचली, ही वाचून आनंद झाला, कारण माझीसुद्धा मनापासून इच्छा होती की यावर्षी कुठेतरी बाहेर फिरायला जावं. तर मला तुम्ही ज्या काही सवलती दिलेल्या आहेत किंवा तुमची जाहिरात बघून मला असं वाटलं की आपल्याकडंच आपल्या संस्थेमार्फतच आपण जावं, मग त्यासाठी माहितीपत्र कृपया पाठवा वगैरे अशा प्रकारे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहा, पत्र तुमच्या भाषेत लिहा. असं समजा की तुम्हाला स्वतः जायचं सहलीला, मग त्या संदर्भात ते पत्र लिहा, भाषा वगैरे व्यवस्थित साधे सोपे वाक्य तयार करा. बघा महोदय हे लिहा. ओके, छोट्या छोट्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. इथे काय पॅरेग्राफ वगैरे सोडायची गरज नाही आपल्याला, परिच्छेद. ओके, हा जो नमुना आहे पत्राचा तो ईमेल सारखा आहे. आता इथे बघा, तुमची राजमाता पर्यटन ही खोपोलीतील एक नामवंत पर्यटन संस्था आहे. बाबा पर्यटन संस्थावाल्यांना झाडावर चढवलं. तुम्ही वर्षभर देशभर अनेक सहली नेता, तुमचा सहल खर्च सर्वसामान्यांना परवडणारा आहे असे आम्ही ऐकले आहे, बरोबर. त्याच्यानंतर मग पुढे काय लिहिलं लिहिलं या ठिकाणी की बाबा यामुळे दिवाळीच्या सुट्टीत आम्हा मित्रमैत्रिणींचा मनाली सहलीला जाण्याचा मानस आहे, परंतु इथं तू राहिला, परंतु आम्हाला खर्चाचा अंदाजही घ्यायचा आहे, यासाठी मनाली सहलीचे माहितीपत्रक ईमेल केले तर बरे होईल. दहावीच्या विद्यार्थ्यांना काही खास सवलत असेल तर त्याबद्दलही कळवावे. सहलीच्या वेळी आम्हाला अन्य काही खर्च होऊ शकतो का इत्यादी बाबत मेलमध्ये स्पष्ट कल्पना दिली तर बरे होईल. तुमच्या मेलची आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. एकदम बास, मोजक्या शब्दामध्ये तुम्ही तुमचा विषय मांडला, विषय संपला, जास्त काय विषय वाढवत बसायचा नाही आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा सगळा मधला मजकूर तुम्ही लिहिला. तो लिहिल्यानंतर आपली कृपाभिलाषी, आपली कृपाभिलाषी अबक एकशे सतरा रामनिवास महात्मा गांधी मार्ग खोपोली चारशे हजार दोनशे एक आणि नंतर ईमेल I D, म्हणजे तुमचं नाव, जो पत्र पाठवतोय त्याचं नाव आणि त्याचा पत्ता जो आहे तो शेवटी व्यवस्थित डिटेलमध्ये आणि ईमेल I D पण लिहायला विसरू नका. तर एकंदरीत असं स्वरूप आहे तुमचे. भा तीन मुद्दे खूप तीन, पहिला महिना मधला तुमचा जो काही महत्त्वाचा मुद्दा, जो तुम्ही विस्तृत स्वरूपात लिहिता आणि शेवटचा जो महिना आहे तो. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे अशा प्रकारे आपण पत्र लिहू शकतो. ओके, आता हे झालं तुमचं मागणी पत्र. आता तुम्हाला क मित्राला पत्र लिहायचं, बाबा तुमचा जो मित्र आहे बाबा ज्याने एका तुमच्या दुसऱ्या मित्राला तो घेऊन गेला, तर इथं हे जे अनौपचारिक पत्र आहे त्याच्यामध्ये काही विषय लिहायची गरज नाही. ओके, बघा याच्यात काय बाबा अनौपचारिक पत्र, अभिनंदन पत्र एकवीस डिसेंबर. आता स ते मनालीची सहल झाल्यानंतर हे पत्र, अभिनंदन पत्र कधी सहल झाल्यानंतर तुम्ही घेणार. ओके, तुम्ही मागणी पत्र तुम्हाला जे मागवायचं होतं माहिती पत्रक ते सहलीच्या आधी. आता अभिनंदन करायचं म्हणजे ती तारीख जी दिली असेल तुमच्या ज्या जाहिरातीमध्ये सहलीची त्या तारखेच्या नंतर, त्या तारखेच्या आधी अभिनंदन कसं करणार बाबा जाऊन आलाय तो म्हणून, नाही. त्यामुळे तारीख टाकताना सुद्धा काळजी घ्यायची आहे, कधी अगोदरची तारीख टाकायची आणि कधी नंतरची तारीख टाकायची, या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता याच्यात काय दिलं की दिनांक एकवीस डिसेंबर वगैरे तारीख, प्रिय मित्र अथर्व सप्रेम नमस्कार. ओके, या डिसेंबर महिन्यात तुम्ही बरेच जण मनाली पर्यटन, बरोबर, मग याच्यामध्ये टाकू शकतो, या डिसेंबर महिन्यात तुम्ही बरेच जण मनाली पर्यटनाला गेला होता, तर ही बातमी मला कळाली आणि तुम्ही नक्कीच तिथे खूप आनंद, खूप खूप एन्जॉय म्हणजे खूप आनंद आनंद व्यक्त केला असावा, खूप मजा केली असावी याची मला नक्कीच खात्री आहे. परंतु तुमच्या सहलीचं एक वैशिष्ट्य मला खूप आवडलं की तुम्ही आपला मित्र गणेश, उमेश, सुरेश काहीतरी नाव द्यायचं फेकून की याला तुम्ही नेलं आणि तो अधू असूनही तुम्ही त्याला नेलं, त्याला मनालीची पिकनिक दाखवली, त्यालासुद्धा एक खूप वेगळा आनंद तुम्ही तो दिला. ही गोष्ट खरंच मला खूप आवडली. आणि अशा प्रकारची जी भावना आहे ती आज समाजामध्ये खूप कमी दिसते आणि तुमच्यामध्ये ही भावना दिसली आणि तुमच्याकडे बघून समाजातील इतर लोकही प्रेरित होऊ शकतात. त्यामुळे तुमची जी काही कल्पना किंवा तुमचा जो काही हा उपक्रम होता, तुम्ही जे काही हे काम केलेलं आहे ते खरंच स्तुती म्हणजे स्तुतीयुक्त आहे. म्हणजे असं अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता, सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये हळूहळू विचार करून लिहायचा आहे. ओके, आता बघा इथे काय लिहिलंय, अथर्व मनाली खूप छान आहे आणि ते कधी तेथे कधीही गेलात तरी छानच दिसणार. ओके, आणि पुढे बाबा हां पुढचा बघा मुद्दा किंवा सगळं परत एकदा बघू. या डिसेंबर महिन्यात तुम्ही बरेच जण मनाली पर्यटनासाठी गेला होतात, तुमची ही सहल खूप छान झाली असेही कळाले. अथर्व तू मनाली अथर्व मनाली खूप छान आहे आणि ते तेथे तेथे पाहिजे बरं का, त्याच्याऐवजी तेथे कधीही गेलात तरी छानच दिसणार मनाली, कधी जा तुम्ही. आणि मग पुढे आहे की मला तुझे खास अभिनंदन करायचे आहे ते यासाठी की तू आपला मित्र सागर या सहलीला घेऊन गेलास. सागर दिव्यांग आहे, त्याला डोळ्याने खूप अंधुक दिसते, त्याचा डावा हातही थोडा अधू आहे, त्यामुळे त्याला सहसा कोणी सहलीला नेत नाही, परंतु तू आणि तुझ्या मित्राने हे आव्हान आनंदाने स्वीकारले.
दहा दिवसांच्या सहलीत त्याची काळजीसुद्धा तुम्ही घेतली. सागरने या सहलीचा खूप आनंद लुटला असे मला कळाले. तुझे कार्य म्हणजे संवेदनशील मनाचे लक्षण आहे. तुम्हाला सगळ्यांना मनापासून माझ्याकडून अभिनंदन. तुमचा मित्र अबक. हां, आणि त्या मित्र तुमचंच नाव, गाव, पत्ता, ईमेल I D या सगळ्या गोष्टी इथं खाली लिहायच्या आहेत. आता इथं मी अबक लिहिलं, परंतु जर तुमच्या पत्रामध्ये नाव लिहिलं असेल की सचिन रोहनला पत सचिन ससाने रोहनला पत्र लिहित आहे की बाबा तुझं अभिनंदन, मग जर त्या प्रश्नात नावं दिली असेल तर ती नावं जशीच्या तशी इथं उमटली पाहिजेत. ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, आता या सगळ्या इम्पॉर्टंट गोष्टी झाल्या. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की पत्र झालं, आता मराठीचे इतर सुद्धा लेखन विभाग आहे, व्याकरण आहे आणि मराठीच्या जुन्या प्रश्नपत्रिका आत्तापर्यंत बोर्डावर आलेल्या आहे, या सगळ्यांचा सराव तुमचा झाला पाहिजे. तर या सगळ्या जर तुम्हाला नोट्स हव्या असतील, सगळ्यांच्या नोट्स हव्या असतील, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असतील, त्याचबरोबर तुम्हाला सगळ्या नोट्स हव्या असतील मराठी व्याकरणापासून लेखन विभागाच्या, तर त्यासुद्धा मिळतील. तर त्या कुठे मिळतील काळजी करायची नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सगळ्या नोट्स आणि त्याचबरोबर मराठी विषयाच्या सर्व जुन्या प्रश्न जुन्या प्रश्नपत्रिका आतापर्यंत बोर्डाला आलेल्या जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय. यानंतर आणखी एक गुड न्यूज आहे तुमच्यासाठी मित्रांनो. तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल, मला माहिती आहे गणित विषय सगळ्यांना अवघड जातो, मग गणिताचा अभ्यास कमीत कमी वेळामध्ये कसा करावा हा मोठा प्रश्न असतो आणि नेमकी इम्पॉर्टंट गणितं कुठली कुठली गणितं करावी यासाठी एक स्पेशल कोर्स आपण बनवला आहे आपल्या ॲपवरती. आणि हा जो कोर्स आहे त्याच्यामध्ये आपण काय केलं आहे की प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ बनवले आहेत गणिताच्या, गणित भाग एक आणि दोनच्या, आणि त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत बोर्डाला आलेल्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. खूप इम्पॉर्टंट आहे आणि येणाऱ्या परीक्षेला काही प्रश्न येऊ शकतात त्यावर सुद्धा चर्चा केलेली आहे. तो कोर्स खूप इम्पॉर्टंट आहे आणि हा जो कोर्स आहे तो जर तुम्ही बघायला गेलं तर त्या कोर्सची प्राईस आपली किती होती, चारशे नव्याण्णव रुपये प्राईस होती. पण आता परीक्षा जवळ आले, परीक्षेला काहीच दिवस बाकी आहेत, त्यामुळं तीनशे रुपयाची सूट आहे आणि ती फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला हा तुम्हाला कोर्स मिळणार आहे आणि ही संधी परत मिळणार नाही. मोबाईलचा रिचार्ज पण आता एकशे नव्याण्णव रुपयाला नाही आहे, तर एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता आपल्या ॲपवरती जाऊन. तर आपल्या ॲपचं नाव Creative Math Marathi आहे. ॲपवर जायचं आहे आणि ॲप उघडल्यानंतर तुम्ही I am इंटरेस्टेडवर जर क्लिक केलं की तुम्हाला व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. कुठं? व्हॉट्सअपला. तुम्हाला पैसे तिथं नाही भरायचे, व्हॉट्सअपला मेसेज जाईल आणि व्हॉट्सअपला एक लिंक येईल, त्या लिंकवर क्लिक करायचं, तिथं ऑप्शन येतो गुगल पे वगैरेचा. मग गुगल पेच्या ऑप्शनवर क्लिक केलं की तुम्ही तिथून पेमेंट करू शकता. ठीक आहे, तर तुम्ही जाऊ शकता क्रि आपल्या प्ले स्टोअरवरती. ॲप जर डाउनलोड नसेल केला तर प्ले स्टोअरवरती जायचं आहे, Creative Maths Marathi app download करायचं आहे आणि केल्यानंतर या कोर्सवर क्लिक करायचं आहे. या कोर्सवर क्लिक केलात की तिथं I am interested किंवा बाय नाव असेल त्यावर क्लिक केलं की तुम्ही थेट व्हॉट्सअपला मेसेज येईल तुम्हाला आणि व्हॉट्सअपला मेसेज आल्यानंतर त्यावर जर क्लिक केलं की तिथं जाऊन तुम्हाला पैसे भरायचे आहेत. ठीक आहे, तर कोर्स चारशे नव्याण्णवचा आहे, पण एक ऑफर आहे खूप चांगली, तीनशे रुपये ऑफ आहे आणि एकशे नव्याण्णव रुपयामध्ये हा कोर्स भेटतो आहे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.